मोहिते पाटलांचं बंड भाजपला किंवा भाजपच्या महायुतीच्या उमेदवाराला कितपत त्रासदायक ठरेल याचं कागदोपत्री उत्तर असं आहे की अजिबात त्रासदायक ठरणार नाही. धनगर समाज तिथला जो आहे माढा मतदारसंघातला हा नेमका कोणाच्या पाठीमागं राहणार याच्यावरती त्या म माढा मतदारसंघाचं गणित बऱ्यापैकी अवलंबून राहू शकतं. धैर्यशील जर इलेक्शनला उभे राहणार असतील शरद पवार गटामधून तर आपल्याला हे बघायला लागेल की त्यांच्या पाठीमागं आता कोण कोण येत आहे. रणजित सिंहाबद्दलची सगळ्यात मोठी नाराजी हीच आहे की हे आम्हाला खासदार दिसत नाहीत. SolapurLokSabha मतदारसंघामध्ये मराठा समाजाची संख्या खूप लक्षणीय आहे. नेमकं मराठा समाज कोणाच्या मागं जा जाणार याच्याबद्दल अजून निश्चिती देता येत नाही आहे. प्रकाश आंबेडकर आणि राहुल गायकवाड या दोघांनी उमेदवारांमध्ये खूप फरक आहे. राम सातपुते हे सोलापूरचे आहेत किंवा नाही यापेक्षा सुद्धा भाजपला सलग तीन निवडणुकांमध्ये तीन वेगवेगळे उमेदवार देण्याची का पाळी आली याचा विचार मतदार नक्की करेल. या क्षणाला Praniti Shinde यांना मिळणारा जो काही प्रतिसाद दिसतोय त्यामुळे राम सातपुतेंसाठी ही लढत अत्यंत चुरशीची ठरेल, ती सोपी नाही.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी. द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण दोन मतदारसंघांबद्दल बोल बोलणार आहोत. या दोन मतदारसंघांमध्ये नेहमीच हाय व्होल्टेज लढती होत असतात. ते दोन मतदारसंघ म्हणजे माढा आणि सोलापूर. माढ्यामध्ये सुरुवातीलाच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर मोहिते पाटलांची नाराजी नाट्य सुरू झालं. सोलापूरमध्ये सोलापूरच्या बाबतीत बोलायचं झालं तर सोलापूरची काँग्रेसकडून Praniti Shinde यांना उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर काही दिवसात भाजपने राम सात सातपुते यांना उमेदवारी दिली. या दोन मतदारसंघांमध्ये सध्या चित्र काय आहे, या लढतीत, चुरशीच्या लढतीत कोण बाजी मारणार, यावर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत पत्रकार Sukrut Karandikar सर. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
सर, माझा पहिलाच प्रश्न माढ्याबद्दल आहे. माढ्याचा तिढा सोडवण्यात भाजपला अपयश आलंय का?
तिढा सोडवण्यात अपयश आलं असं म्हणायचं काही कारण नाही, कारण त्यांनी भाजपने फार पहिल्यांदा तिथं त्यांचा उमेदवार घोषित केला आणि त्यांचा प्रचारही सुरू झालेला आहे. त्यामुळे तिढा सोडवण्यामध्ये अपयश आलं असं म्हणण्यात काही हशील नाही.
निंबाळकर नाईक यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील नाराज झाले किंवा मोहिते पाटील घराणं नाराज झालं, त्याचा तोटा निंबाळकर नाईक यांना होईल का?
मोहिते पाटील हे माढा मतदारसंघातलं फार मोठं प्रस्थ हे कुणीही कबूल करेल. खरं म्हणजे माढा मतदारसंघाचं थोडं स्वरूप आपण लक्षात घेऊयात की माढा मतदारसंघ हा राज्यातला एक अत्यंत जे विस्तारलेले मतदारसंघ आहेत त्यापैकी एक आहे. म्हणजे एका बाजूला साताऱ्यातले तीन विधानसभेचे मतदारसंघ आणि सोलापूर जिल्ह्यातले मतदारसंघ असं त्याचं विस्तारलेलं स्वरूप आहे. त्याच्यामध्ये मा माढा स्वतः माढा विधानसभा मतदारसंघ आहे, माण आहे, माळशिरस आहे, त्याच्यानंतर सांगोला आहे, त्याच्यानंतर करमाळा आहे. आणि याच्यामध्ये आत्ता आपण जर कागदावरचं चित्र पाहिलं तर या सर्व मतदारसंघांमधले जे आत्ताचे स्थानिक आमदार आहेत हे सगळे आमदार हे भारतीय जनता पक्ष अजित पवार गटाचे आमदार आहेत. त्यामुळं कागदोपत्री जर पाहिलं तर ही लढत एकतर्फी व्हायला पाहिजे. शिवसेनेचे सांगोल्यामध्ये शिवसेनेचे शहाजीबापू पाटील आहेत. पण प्रत्यक्षामध्ये असं आहे की न निंबाळकर जे आहेत हे फलटणचे आहेत स्वतः प्रामुख्याने आणि विजयसिंह मोहिते पाटील हे अकलूजचे आहेत. आणि मोहिते पाटील घराण्यातून एखादा बंडाचा झेंडा जर पुढे येत असेल तर त्याचा नक्कीच विचार इलेक्शनमध्ये होईल. पण दुसऱ्या बाजूला असंही दिसतं आपल्याला की दोन हजार नऊ साली जेव्हा स्वतः शरद पवारांनी त्यांच्या आयुष्यात पहिल्यांदा पुणे जिल्ह्याच्या बाहेर निवडणूक लढवण्याचा विचार केला तेव्हा त्यांनी माढा मतदारसंघाची निवड केली होती आणि माढा मतदारसंघातून ते अगदी सहजपणे निवडून आले होते. म्हणजे त्यावेळेला त्यांना मला वाटतं की पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मतं मिळाली होती. पण त्याच्यानंतरच्या दोन्ही इलेक्शनमध्ये आपण जर बघितलं तर असं दिसतं की दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही इलेक्शनमध्ये भाजपाच्या विरोधातले जे उमेदवार आहेत त्यांची मतांची टक्केवारी घसरत आलेली आहे आणि भाजपाची मतांची टक्केवारी ही वाढत गेलेली आहे. या पार्श्वभूमीवरती कागदोपत्री जर आपण विचार केला तर मोहिते पाटलांचं बंड भाजपला किंवा भाजपच्या महायुतीच्या उमेदवाराला कितपत त्रासदायक ठरेल याचं कागदोपत्री उत्तर असं आहे की अजिबात त्रासदायक ठरणार नाही. कारण दोन हजार नऊपासून ते दोन हजार एकोणीसपर्यंतच्या सलग तीन निवडणुकांमध्ये भाजपाची मतांची टक्केवारी वाढत गेलेली आहे. मता विजयामधलं अंतर त्यांनी वाढवत नेलेलं आहे आणि त्याच वेळेला विरोधी पक्षाचा जो उमेदवार जो प्रामुख्याने त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा होता त्यांचं मताधिक्य हे प्रत्येक वेळेला कमी होत आलेलं आहे, त्यांची मतांची टक्केवारी कमी होत आलेली आहे. आता फरक इतकाच आहे की दोन हजार चोवीसच्या वेळचं परि परिस्थिती बदललेली आहे. शिवसेनेच्या गटामध्ये फाटाफूट झालेली आहे, राष्ट्रवादीच्या पक्षामध्ये फाटाफूट झालेली आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती मतदार तिथला कसा विचार करतो याचा अंदाज या घडीला आत्ता येत नाही आहे. याचं कारण असं की सांगोल्यामध्ये शहाजीबापू पाटील जे त्यांच्या डायलॉगमुळे गुवाहाटीच्या डोंगर झाडी वगैरे या डायलॉगमुळे सगळ्या महाराष्ट्राला माहिती झाले, ते सांगोल्यामधून निवडून आलेले आमदार आहेत. त्या सांगोला मतदारसंघ शहाजीबापूंच्या मागे कितपत राहणार, कारण त्या मतदा माढा मतदारसंघाचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की महाराष्ट्रातल्या सर्वाधिक धनगर समाजाची संख्या जास्त ज्या मतदारसंघामध्ये त्याच्यापैकी एक माढा मतदारसंघ आहे आणि म्हणूनच तिथून महादेव जानकर यांना उमेदवारी देण्याचा प्रयत्न शरद पवारांचा होता. पण ऐन वेळेला देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्यावर कुरघोडी केली असं म्हणावं लागेल आणि महादेव जानकरांना पुन्हा ते महायुतीमध्ये खेचून घेण्यात यशस्वी झाले. त्यामुळे हा धनगर फॅक्टर किती महत्त्वाचा ठरणार, त्याच्यामधून धनगर समाज तिथला जो आहे माढा मतदारसंघातला हा नेमका कोणाच्या पाठीमागं राहणार याच्यावरती त्या म माढा मतदारसंघाचं गणित बऱ्यापैकी अवलंबून राहू शकतं. आत्ताच्या घडीला माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे आणि करमाळ्याचे आमदार संजय शिंदे जे अजित पवार गट अपक्ष म्हणून निवडून आले पण ते अजित पवार गटाशी संलग्न आहेत. तर ह्या दोन्ही शिंदे बंधूंनी फलटणच्या निंबाळकरांना निवडून आणण्याची जबाबदारी घेतलेली आहे. म्हणजे एक पूर्वीचं असं गणित होतं खरं म्हणजे सोलापूर जिल्ह्यामधला कुठलाही निर्णय व्हायचा असेल तर तो विजयसिंह मोहिते पाटलांच्याच उपस्थितीमध्ये त्यांच्याच वाड्यावरती सगळ्या बैठका व्हायच्या आणि तिथं निर्णय व्हायचा आणि त्याचा पूर्ण जिल्ह्यामध्ये पालन केलं जायचं. पण आता ही परिस्थिती आज राहिली आहे का, तर ती राहिलेली नाही आहे. म्हणजे त्याला अनेक कारणं आहेत, राजकीय कारणं आहेत. दोन हजार नऊमध्ये विजयसिंह मोहिते पाटलांचा विधानसभेला झालेला पराभव असेल, त्याच्यानंतर राज्याच्या राजकारणातलं त्यांचं घसरतं स्थान असेल, त्यांच्या इतकी प्रभावी कार्यक्षम त्यांची पिढी पुढं राजकारणामध्ये न येणं असेल, अशा अनेक कारणांमुळं मोहिते पाटील घराण्याचा जो दबदबा होता सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये तो घसरत आला. आणि मला वाटतं की त्यामुळं आता धैर्यशील जर इलेक्शनला उभे राहणार असतील शरद पवार गटामधून तर आपल्याला हे बघायला लागेल की त्यांच्या पाठीमागं आता कोण कोण येत आहे. कारण आत्ताचे जे सगळे प्रस्थापित आमदार मी तुम्हाला मगासपासून सांगतोय त्याच्यातला एकही आमदार आत्ता मोहिते पाटील घराण्याच्या पाठीमागं राहील असं दिसत नाही आहे. किंबहुना रणजितसिंह मोहिते पाटील जे धैर्यशील जे मोहिते पाटलांचे बंधू आहेत त्यांनी देखील अजूनपर्यंत भाजपचे जे आता विधान परिषदेवरती आमदार आहेत ते भाजपची साथ सोडणार का भावाला पाठिंबा देणार याच्याबद्दल कुठलंही अजून त्यांनी भाष्य केलेलं नाही आहे. त्यामुळं धैर्यशील पाटील यांनी सुद्धा अजूनपर्यंत त्यांनी जी उमेदवारी जाहीर झालेली नाही, आपण या सगळ्या हवेतल्या गप्पा करतोय, पण समजा ते लढणार असतील तर त्यांच्या पाठीमागं कोण राहणार आणि त्यांना त्यांचा माळशिरस अकलूज हा परिसर सोडून इतर तालुक्यांमधून कसं त्यांना मताधिक्य मिळणार किंवा त्यांच्या मागं कोण प्रचारासाठी येणार, त्यांना मताधिक्य मिळवून देण्याची जबाबदारी कोण घेणार, हे सगळं पाहणं रंजक ठरणार आहे.
दुसऱ्या बाजूला रणजितसिंह निंबाळकर नाईक माढा मतदारसंघामध्ये यांच्याबद्दल नाराजी आहे असं सांगितलं जात आहे. या नाराजीची कारणं काय काय?
सुरुवातीला आपण बघितलं की माढा मतदारसंघाचं भौगोलिक क्षेत्र इतकं विस्तारलेलं आहे की तिथं कुठलाही खासदार एका अर्थाने पुरा पडू शकत नाही. म्हणजे त्याला इतकी यंत्रणा मोठी उभी करायला लागेल, कारण संपर्क हा माढा मतदारसंघामधला मोठा अडचणीचा विषय आहे त्याच्या भौगोलिक क्षेत्रामुळं. आणि त्यामुळे रणजितसिंहाबद्दलची सगळ्यात मोठी नाराजी हीच आहे की हे आम्हाला खासदार दिसत नाहीत. आणि त्याच्यापेक्षा दुसरं कारण असं होतं खरं तर जे राजकीय होतं की फलटणमधून गेलेले म निंबाळकर हे मोहिते पाटील किंवा अकलूजच्या अकलूजचं जे सत्तास्थान होतं मोहिते पाटील या घराण्याशी फारसे त्यांचं कधी जुळ जुळून घेता आलं नाही त्यांना. आणि त्याच्यामुळं अकलूज माळशिरस या परिसरातून जे त्यांना गेल्या वेळेला मताधिक्य मिळालं होतं तर त्या परिसरामध्ये एक प्रकारची नाराजी होती की ही आमची कामं होत नाहीत, आमच्याकडे लक्ष दिलं जात नाही किंवा आम्हाला डावललं जातं, अशा प्रकारची नाराजी त्यांना त्या भागातून होती. आणि तिसरा मुद्दा त्या भागामधला असा आहे की पाणी प्रश्न हा तिथं फार मोठा आहे. म्हणजे भीमा स्थिरीकरण योजनेचा फार मोठा गवगवा विलासराव देशमुख असल्यापासून चालू आहे, ती योजनेच्याबद्दल अजून पूर्णत्वाला गेलेली नाही आहे. व दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माण तालुका हा महाराष्ट्रातल्या सर्वाधिक दुष्काळी तालुक्यांपैकी एक तालुका आहे. माणमध्ये पिण्याच्या पाण्याचे प्रश्न, शेतीच्या पाण्याचे प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. त्याच्यामध्ये अर्थात आत्ता गेल्या वर्षामध्ये कटे जिवापूर जिवापूरची योजना आत्ताच्या सरकारने मार्गी लावली आणि त्या माध्यमातून तिथं लक्ष्मणराव इनामदार जे नरेंद्र मोदी ज्यांना गुरु म्हणतात, तर ते मूळचे खटावचे, तर त्यांच्या नावाने ती योजना सुरू केली, पाण्या पा पाणी उपसा सिंचन योजना. तर त्या माध्यमातून काही कामं झालेली दृश्य दिसत आहेत तिथं. पण एकूण त्या मतदारसंघाचे जे प्रश्न आहेत ते प्रामुख्याने पाण्याची समस्या सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि जे आता नवीन प्रकल्प येऊ घातलेले आहेत, रस्त्यांचे मुख्यतः आहेत, तर त्याबद्दलच्या काही लोकांच्या भूसंपादनाबद्दल भूसंपादनाबद्दलच्या अडचणी आहेत. आणि इतर जे प्रश्न आत्ता जे महाराष्ट्रामध्ये सगळीकडे आपल्याला दिसतात, बेरोजगारी, महागाई, हेच सगळे प्रश्न त्याही मतदारसंघात. पण ब प्रामुख्याने त्या माढा मतदारसंघाचे जर प्रश्न कुठले असतील तर पाणी हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
सर, पुढचा प्रश्न सोलापूरबद्दलचा आहे. सुरुवातीला काँग्रेसने प्रणिती शिंदेंना उमेदवारी जाहीर केली, त्यानंतर आश्चर्यकारकपणे राम सातपुतेंना उमेदवारी दिली. त्या त्यानंतर असं बोललं गेलं की की हा बाहेरचा उमेदवार आहे, हे नॅरेटिव्ह सेट केली केलं गेलं किंवा असं सांगितलं गेलं. या यामुळे प्रणिती शिंदे यांचं पारडं जड मानलं जातं आहे, ते तसंच आहे का? खरंच प्रणिती शिंदेंचं पारडं जड आहे का?
खरं तर लोकसभेच्या इलेक्शनला आतला बाहेरचा उमेदवार असं म्हणण्याचं काही कारण नसतं, कारण लोकसभेच्या इलेक्शनला पूर्ण भारतामधला कुठलाही नागरिक कुठल्याही लोकसभा मतदारसंघात जाऊन निवडणूक लढू शकतो. आणि स्वतः Praniti Shinde ज्या काँग्रेस पक्षाच्या आहेत त्या काँग्रेस पक्षामध्ये सोनिया गांधी असतील, इंदिरा गांधी असतील, आता राहुल गांधी असतील, हे सगळेजण देशाच्या विविध भागामध्ये निवडणुका लढून विजयी झालेले आहेत. त्यामुळं किमान Praniti Shinde यांनी तरी बाहेरचा उमेदवार वगैरे अशा प्रकारचा प्रचार करू नये, कारण त्यांच्याच पक्षामधले अनेक त्यांचे ज्येष्ठ नेते स्वतःच्या राज्याच्या बाहेर जाऊन, स्वतःच्या प भागातनं बाहेर जाऊन इलेक्शन लढून विजयी झालेत. त्यामुळे लोकसभेला मला वाटत नाही की बाहेरचा आणि आतला असा काही फरक पडू शकतो. फरक हा पडू शकतो की राम सातपुते यांना उमेदवारी भाजपने का दिली, कारण आतापर्यंत असं झालं की दोन हजार एकोणीस सालीसुद्धा दोन हजार सोलापूरचं वैशिष्ट्य असं आहे की दोन हजार चौदा सालचा तिथला खासदार जो निवडून आला तो शरद बनसोडे होते भाजपकडून. दोन हजार एकोणीस साली स्वामी निवडून आले, तेही भाजपकडून निवडून आले आणि तिसऱ्या वेळेला भाजपला परत उमेदवार बदलण्याची वेळ आली. तर हा खरा मुद्दा आहे की भाजपला सलग तीन निवडणुकांमध्ये तीन वेगळे उमेदवार का द्यावे लागले, तर याच्यावरती चर्चा तिथले मतदार नक्की करतील. कारण याच्यामध्ये सा सा सरळपणे दिसतं की भाजपने जे जे उमेदवार दिले त्या लोकांना ब मतदारांनी निवडून दिलं, दोन हजार चौदाला दिलं, एकोणीसला दिलं, पण त्या खासदारांनी लोकांच्या अपेक्षा पूर्ण केल्या नाहीत आणि म्हणून कदाचित भाजपला उमेदवार बदलण्याची वेळ आली. आणि त्याच्यामधले दुसरं तिथं भाजपचं अपयश असं आहे की दोन हजार एकोणीस साली निवडून आल्यानंतर स्वामी यांच्या जात पडताळणीचा प्रश्न वादामध्ये सापडला आणि ते कोर्टामध्ये गेले. त्यामुळं त्यांचं खासदारकी रद्द होणार का टिकणार इथंपर्यंत तो विषय आला होता. त्यामुळं जर भाजपला याची कल्पना होती की पुढच्या इलेक्शनला आपण ह्या हे उमेदवार आपले असू शकणार नाही आहेत, तर गेल्या पाच वर्षामध्ये तिथं भाजपला पर्याय उभा करता आला नाही, समर्थ उमेदवार स्थानिक पातळीवरचा एखादा त्यांना उभा करता आला नाही, हे भाजपचं मला वाटतं मोठं अपयश आहे. त्याच्यामुळे चर्चा याच्यावरती होईल की राम सातपुते हे सोलापूरचे आहेत किंवा नाही यापेक्षा सुद्धा भाजपला सलग तीन निवडणुकांमध्ये तीन वेगवेगळे उमेदवार देण्याची का पाळी आली याचा विचार मतदार नक्की करेल.
अ, सर, सोलापूरमध्ये अ, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नरसय्या नरसय्या आडम यांनी प्रणिती शिंदे यांना अ, पाठिंबा जाहीर केला. याचा प्रणिती शिंदेंना काही फायदा होईल का?
हे खूप इंटरेस्टिंग आहे. खरं तर दोन हजार नऊ साली प्रणिती शिंदे जेव्हा निवडून आल्या पहिल्यांदा विधानसभेवरती, तर त्यांनी नरसय्या आडम यांचा पराभव केला होता. आणि नरसय्या आडम आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रातले अत्यंत ज्याला म्हणू की प्रामाणिक कामगार नेते आहेत. त्यांची विधानसभेतली भाषणं म्हणजे त्यांचा आवाज, त्यांचं व्यक्तिमत्व, हे सगळ्या गोष्टी महाराष्ट्रांनी पाहिलेल्या आहेत. त्यामुळे खरोखर कामगारांमध्ये असलेला, कामगारांसाठी काम करणारा नेता अशी नरसय्या आडम यांची ओळख आहे. आणि आडम यांचं राजकीय कारकिर्दीला मोठा ब्रेक लागला तो प्रणिती शिंदे यांच्यामुळे लागला, दोन हजार नऊ साली विधानसभेचा पराभव केल्यानंतर. आणि त्याच्यानंतर सलग ती आत्ता तिसऱ्यांदा विधानसभेला जिंकल्या त्या दोन हजार एकोणीसला. त्यामुळे एका अर्थाने त्यांची राजकीय कारकीर्द पूर्णपणे अडखळवली ज्यांनी, त्याच प्रणिती शिंदेना आज नरसय्या आडम यांनी पाठिंबा जाहीर केला, तो त्यांच्या वैचारिक भूमिकेतून केलेला आहे, कारण ते स्वतः डाव्या बाज डाव्या विचारसरणीचे आहेत. त्यामुळे त्याचा नक्की फायदा त्यांना सोलापूर शहरामध्ये होईल. पण आडम यांचं त्या मतदारसंघामध्ये काही त्यांच्या सोलापूर शहराच्या बाहेर फारसं काही त्यांचा प्रभाव पडेल असं चित्र नाही आहे. आणि जसं माढ्याचं आपण बोललो तर सोलापूरच्या बाबतीमध्ये तसंच आहे. सोलापूर शहरातले दोन मतदारसंघ त्याच्यामध्ये भाजपचे उमेदवार आमदार आहेत आणि स्वतः प्रणिती शिंदे आता उमेदवार आहेत त्या सोलापूर, असे तीन मतदारसंघ सोलापूर शहरातले आहेत, त्याच्यामध्ये दोन भाजपचे आणि एक स्वतः प्रणिती शिंदे काँग्रेसचे आहेत. तिसरा मतदारसंघ त्या लोकसभेमध्ये येतो तो म्हणजे अक्कलकोटचा, जिथं भाजपचाच आमदार आहे. त्याच्यानंतर पंढरपूर मंगळवेढा लो विधानसभा मतदारसंघ आहे, तिथंसुद्धा भाजपचे आमदार आहेत. आणि मोहोळचा मतदारसंघ तिथं विधानसभेचा येतो, तर मोहोळमध्ये देखील आता अजित पवार गटाचे आमदार आहेत. त्यामुळं कागदोपत्री जर आपण पाहिलं तर पाच विरुद्ध एक असं तिथं आता विधानसभेचं गणित आहे. त्यामुळे पाच आमदार हे महायुतीचे आहेत आणि एक आमदार स्वतः प्रणिती शिंदे आहेत. त्यामुळं कागदोपत्री परत माढ्यासारखंच आहे की आता हे पाचही आमदार जर विधानसभेचे महायुतीचे आहेत आणि गेल्या सलग तीन इलेक्शनमध्ये भाजपचा खासदार तिथून निवडून येतोय, तर आत्ता दोन हजार चोवीस साली तसंच घडायला पाहिजे असं आपल्याला कागदोपत्री म्हणता येईल. आणि त्याला आकडेवारीचाही आधार असा आहे की दोन हजार चौदापासून दोन हजार एकोणीसपर्यंतच्या सलग तीन निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाची मताधिक मतांची टक्केवारी आणि मताधिक्य या तिन्हीमध्ये वाढ होत आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर दोन हजार सुशीलकुमार शिंदे, प्रणिती शिंदे यांचे वडील, ज्येष्ठ काँग्रेस नेते, मुख्यमंत्री माजी आपले, तर यांचा या मतदारसंघामध्ये दोनदा पराभव केलेला आहे. सोलापूरकरांनी सोलापूरच्या लोकसभा मतदारसंघामध्ये सुशीलकुमार शिंदेंचा दोनदा पराभव झालेला आहे. त्याच्यामुळं कागदोपत्री विचार केला तर सोलापूर मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार निवडून यायला हवा. पण आत्ता असं दिसतं, पहिल्यांदा आपण जे बोललो होते की राम सातपुते यांची उमेदवारी स्वतः राम सातपुतेंना सुद्धा तिथं जाण्यामध्ये कितपत रस होता याच्याबद्दल शंका आहे. आणि राम सातपुतेंना आता तिथल्या सगळ्या मतदारसंघामध्ये पाचही मत पाचही आमदारांची जरी साथ मिळाली पाचही आमदार म्हणजे महायुतीचे पाचही आमदार, त्यांना जर त्यांना साथ मिळाली, त्या पाचही आमदारांनी खरोखर जीवापाड प्रयत्न केले तरच राम सातपुतेंचा काहीतरी तिथे निभाव लागू शकतो. नाहीतर या क्षणाला प्रणिती शिंदे यांना मिळणारा जो काही प्रतिसाद दिसतोय तो मला वाटतं की खूप पॉझिटिव्ह दिसतोय एकूणच त्या मतदारसंघामधलं वातावरण जर पाहिलं तर. त्यामुळे राम सातपुतेंसाठी ही लढत अत्यंत चुरशीची ठरेल, ती सोपी नाही. जसं यापूर्वीच्या दोन इलेक्शनमध्ये भाजप सहज निवडून आलं तसं सातपुतेंसाठीची यंदाची लढत ही सोपी नाही.
सर, सुरुवातीला असं वाटत होतं की प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते अशी थेट लढत होईल, पण नंतर वंचितचे उमेदवारांनी राहुल गायकवाड वंचितच्या उमेदवारांनी एंट्री मारली. त्यानंतर वंचितचा उमेदवार राहुल गायकवाड हे कोणाचं गणित बिघडवू शकतो?
दोन हजार एकोणीसला वंचितच्या उमेदवाराचा फायदा भाजपला झाला होता ही वस्तुस्थिती आहे. पण त्यावेळेला आपण लक्षात घेतलं पाहिजे की वंचितचे उमेदवार स्वतः प्रकाश आंबेडकर होते आणि प्रकाश आंबेडकर आणि राहुल गायकवाड या दोघांनी उमेदवारांमध्ये खूप फरक आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी जी एक लाखापेक्षा जास्त मते घेतली होती तेवढी मतं राहुल गायकवाड मिळू शकतील का हा मोठा अभ्यासाचा विषय आहे. कारण शेवटी प्रकाश आंबेडकरांचं व्यक्तिमत्व, त्यांचं आंबेडकर या आडनावाभोवती असलेलं आकर्षण, वलय हे सगळं राहुल गायकवाड यांना तितक्या ताकदीने मिळणार नाही असं एकूण चित्र आहे. त्यामुळं आणि लोकांच्याही लक्षात आलं की गेल्या वेळेला सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव झाला त्याच्यामध्ये प्रामुख्याने आंबेडकरांनी घेतलेली एक लाखापेक्षा जास्त मतं ही प्रमुख त्याच्या मागचं कारण होतं. त्यामुळं आता लोक विचार करून मतदान करतील. राहुल गायकवाडांना मतदान केलेलं मतदान हे कोणाच्या बाजूला किंवा कोणाच्या विरोधात जाईल हे लोकांच्या लक्षात येईल, आलेलं असेल. त्याच्यामुळं मला वाटत नाही की राहुल गायकवाडांचा म जे काही ते मतं घेतील त्याचा प प परिणाम निकालावरती होईल, कारण आंबेडकर तिथं आता यंदा नाही आहेत त्याच्यामुळं.
नुकतंच दोन काही महिन्यांपूर्वी, काही दिवसांपूर्वी मराठा आंदोलन गाजलं. या मराठा आंदोलनाचा सोलापूरच्या निवडणुकीवर काय परिणाम होईल?
SolapurLokSabha मतदारसंघामध्ये मराठा समाजाची संख्या खूप लक्षणीय आहे. सोलापूर शहर हे मिश्र वस्तीचं शहर आहे, म्हणजे तिथं कुठल्या एका जातीचं खूप डॉमिनन्स आहे असं म्हणता येणार नाही. पण सोलापूर मतदारसंघातले जे ग्रामीण मतदारसंघ आहेत, पंढरपूर, मंगळवेढा, त्याच्यानंतर मोहोळ आणि अक्कलकोट या तिन्ही मतदारसंघांमध्ये मराठा समाजाची लोकसंख्या ही लक्षणीय आहे. पण आत्ता असं दिसलं आहे गेल्या प्रचारामध्ये, गेल्या काही दिवसांमध्ये की आक्रमक झालेल्या मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी, तिथल्या स्थानिक नेत्यांनी दोन्ही उमेदवारांना, म्हणजे काँग्रेसच्या प्रणिती शिंदे असतील किंवा राम सातपुते असतील, या दोन्ही उमेदवारांना त्यांना जागोजागी गावांमध्ये प्रचारासाठी गेल्यानंतर अडवून त्यांना काही प्रश्न विचारणं, जाब विचारणं अशा स्वरूपाचं आपण गेल्या काही दिवसात चित्र पाहिलेलं आहे. त्यामुळं नेमकं मराठा समाज कोणाच्या मागं जा जाणार याच्याबद्दल अजून निश्चिती देता येत नाही आहे. पण मराठा समाज नाराज आहे का तर नक्की नाराज आहे. जसं मराठवाड्यामधल्या अनेक लोकसभा मतदारसंघांमध्ये मराठा समाजाच्या नाराजीचा फटका हा सत्ताधाऱ्यांना प्रामुख्याने बसणार आहे, तसंच चित्र थोडंफार सोलापूर मतदारसंघासुद्धा दिसलं तर आश्चर्य वाटणार नाही.
अ, सर, खूप खूप धन्यवाद. दोन्ही मतदारसंघांमध्ये आत्ता सध्या काय राजकीय परिस्थिती आहे हे समजण्यास खूप मदत झाली. अ, तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ, हे विश्लेषण कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि the politics या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.